पुण्यातील हडपसर येथे पठाण नामक व्यक्तीकडून शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा विटंबनेचा प्रयत्न झालाय. या घटनेचा निषेध करण्यासाठी सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या रस्ता रोको प्रसंगी प्रखर हिंदुत्ववादी नेते अंबादास गोरंटला यांचं आक्रमक भाषण.
इलाज करण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू महासभा, हिंदू राष्ट्र सेना यांच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर आहेत. योग्य ते इलाज आम्ही करू. प्रशासनाला विनंती आहे की असले जे मनोरुग्ण आहेत त्यांना या संघटनेकडे सुपूर्द करा. त्यांचं मनोरुग्ण जे आहे आम्ही ते काढून टाकू. कारण अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अखंड हिंदुस्थानातील हिंदू कधीही सहन करणार नाही. जर तसले मनोरुग्ण, जे मनोरुग्ण घरापासून गाडीवर येतो, गाडीवर आल्यावर बरोबर तिथे स्टँड मारतो, स्टँड मारून छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी दगड मारतो. आजूबाजूला रिक्षा आहेत, गाड्या आहेत, माणसं आहेत, त्यातल्या एकाही व्यक्तीला दगड मारला नाही, पण त्याला छत्रपती शिवाजी महाराजांना बघितल्यावर दगड मारा वाटत असेल, जर त्याच्या अंगात जर औरंग्या, अफजल्या जर असले लोकांचे जर त्याच्या अंगात आलेला असेल तर त्याची उतरवण्याची धमक आम्हा सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांना माहित आहे. आणि मी पुन्हा समस्त प्रशासनाला विनंती करतो, या ज्या गोष्टी आहेत तुम्ही जे पांघरून घालता मनोरुग्ण म्हणून, तसले मनोरुग्णांची संख्या आमच्यामध्ये कमी नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांवर जर आण आलं तर जीवाची पर्वा न करता आम्ही संपूर्ण देशात दाखवून देऊ की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यावर आम्ही काय करणार आहे. आम्हाला तांडव करण्याची वेळ तुम्ही आणू नका असं प्रशासनाला विनंती आहे. ज्या माणसाला तुम्ही मनोरुग्ण म्हणून घोषित केलात त्याला लगेच आवर घाला आणि त्या माणसाला अटक करून त्याच्यावर शिक्षा करा. चुकून तो व्यक्ती आमच्याकडे सापडला तर आम्ही मनोरुग्ण होऊ आणि त्याला, त्या नालायक मादरचोद माणसाला योग्य दिशा आणि योग्य धडा शिकवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. कारण हे भारत देश टिकून आहे छत्रपती शिवाजी महाराजांमुळं. काशी जी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती, अगर एक ना होते शिवाजी तो सुन्नत होती सबकी. तर छत्रपती शिवाजी महाराजांवर जर असल्या गोष्टी घडत असतील तर आम्ही कधीच सहन करणार नाही. असल्या मनोरुग्णांवर ट्रीटमेंट आमच्याकडे योग्य आणि एकदम सटीक पद्धतीने करण्यात येईल.
गाडीने ऍक्सिडेंट केल्यानंतर न तो अल्पवयीन असताना जर त्याच्या आई वडिलांना जर अटक करता येत असेल तर अशा कृत्य करणाऱ्यांच्या आई वडिलांना सुद्धा अटक केली गेली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, असा माणूस जर रुग्ण मनोरुग्ण असेल तर कुठल्याही मनोरुग्णाला रस्त्यावरती फिरवता येत नाही किंवा घरामध्ये ठेवण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. तुम्ही जर कोर्टामध्ये एखाद्याला जर मनोरुग्ण ठरवत असाल तर त्याच्यावरती त्या मनोरुग्ण चिकित्सालयामध्ये जे काही उपचार करायचे त्यानंतर पुन्हा त्यांना ताब्यात घेतलं जातं. मग अशा व्यक्तींवरती ही कारवाई का केली गेली नाही? आणि वारंवार जे आपले राष्ट्रपुरुष आहेत त्या राष्ट्रपुरुषाचा जो अपमान करण्याचं जे वृत्ती बळावत चाललेली आहे, राष्ट्रीय प्रतीकांचा अपमान करण्याचा, तिरंग्याचा अपमान करण्याचा, अशा ज्या प्रवृत्ती वाढत चाललेल्या आहेत, आमची शासनाला विनंती आहे की अशा राष्ट्रपुरुषांवरती आणि जे राष्ट्रीय प्रतीक आहेत त्यांचा अपमान करणाऱ्यांवरती कडक शिक्षा झालीच पाहिजे, त्याच्यासाठी कायदा केला पाहिजे. आणि जोपर्यंत कायदा होणार नाही तोपर्यंत असले नालायक वृत्तीचे जे लोक आहेत असले हे कृत्य करत राहणार आहेत. मग त्यांच्यावरती जर
समस्त हिंदुत्ववादी संघटना आज आंदोलन करत आहोत. आज हे जे मानसिकता जे निर्माण झालेली आहे, आपण म्हणतो औरंग्याची मृत्यू झालेली आहे, आज ही औरंग्याचे पिलावल आज ही जिवंत आहेत. हे पठाणच्या माध्यमातून जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा प्रयत्न करत आहेत, हे जिहादी मानसिकता आहे. आणि परवाच लोकसभामध्ये एक जिहादीने फिलिस्तीनचं नाव घेऊन जय फिलिस्तीन म्हणलेल्या अशा हरामखोर जिहादींना वेळीच टोकला पाहिजे आणि या जिहादींना लोकसभेतून बाहेर काढलं पाहिजे. आणि हे लोकप्रतिनिधी निवडून कसे येतात? आणि हिंदू बांधवांनो, तुम्हाला विनंती करून सांगतो, ज्या ठिकाणी आपल्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे हिंदुत्ववादी महापुरुषांचा जर अपमान होत असेल तर अशा जिहाद्यांना त्याच ठिकाणी टेचून काढा, कायदा विवेदा पाळू नका. जर हे आपल्या महाराजांचा अपमान करत असेल तर यांना टोकून काढा, तरच हे लोक स्थिर होतील. प्रत्येक वेळी मागे 2002
छत्रपती शिवाजी महाराजावर दगडफेक केली, तो एका PSI पठाणचा मुलगा आहे आणि तो नुसतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर कसं काय दगडफेक करतो, त्याची मनोवृत्ती तपासली पाहिजे. आणि त्याला लगेच मनोरुग्णाचं सर्टिफिकेट आलं कुठून आणि त्याला लगेच एका दिवसात जामीन झाली कुठं, हे सगळं संशयाचं वातावरण आहे. त्यासाठी आम्ही प्रशासनाला आज विनंती करायला आलोय की छत्रपती शिवाजी महाराजांवर, महापुरुषावर जे जे असं करतील, विटंबना करतील, त्यांना 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा करा. कारण की आज हे महापुरुष होते म्हणून आज हिंदू धर्म टिकून आहे, हिंदू राष्ट्र टिकून आहे आणि हिंदुस्थान टिकून आहे. त्यांची जर विटंबना होत असेल तर आम्ही हिंदू धर्म कधीच सहन करणार नाही आणि छत्रपती महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान तर कधीच सहन करणार नाही. आणि आज ना उद्या जिथे जिथे या दर्ग्यावर जे गडावर जिथे जिथे हे दर्गे उभारलेले आहेत, विटंबना चाललेली आहे, ते सुद्धा आम्ही काढून घेऊ आणि या भविष्यामध्ये कधी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजचे गड किल्ले सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करू आणि असल्या मनोरुग्णाला ठेचून काढू. अहो, मला एक सांगा, सर्टिफिकेट आलंच कुठं काय? आणि ते पठाण नावाचा PS आहे, त्यांनी त्याला लगेचच त्याला सर्टिफिकेट येतं. त्याच्या घरामध्ये ती संस्कृती आहे की शिवाजी महाराजांना आपले हिंदू हे दुश्मन आहे ते सांगण्यासाठी.